Audio Jungle. Audio Jungle.
बाजारपेठेचं नॉलेज सर्व मुलांना झालं पाहिजे. अ, व्यवसाय कसा करावा, व्यवसायाच्या माध्यमातून पैसे कसे कमवले जातात, हिशोब कसा केला पाहिजे, अशा विविध विषयाचं ज्ञान विद्यार्थी वर्गाला आले पाहिजे. आणि भविष्यामध्ये ज्यावेळेस विद्यार्थी आदर्श विद्यानिकेतन शाळेतून ज्यावेळेस अ, बाहेर जाईल, ज्यावेळेस त्याच्या खऱ्या जीवनामध्ये तो वाटचाल करेल, त्यावेळेस त्याला कुठेतरी बेरोजगार न राहता आपला स्वतःचा व्यवसाय उभा करण्याची त्याला संकल्पना त्यावेळेस येईल आणि त्याचा कुठेतरी विकास होईल. असा विद्यार्थ्यांचा विकास करण्याच्या उद्देशाने या शाळेचे जे अ, संस्थापक अध्यक्ष जे आहेत अ, केशवनाथ म्हात्रे साहेब यांनी एक उपक्रम राबवलेला आहे की अ, विद्यार्थ्यांना बाजारपेठेचं नॉलेज झालं पाहिजे म्हणून या ठिकाणी शंभरच्या वर बाजारपेठ, अ, पाणीपुरी असे विविध धंदे जे आहेत या ठिकाणी उभारून मुलांना एक प्रकारे एक सुवर्ण संधी या ठिकाणी दिलेली आहे. पाहूया या विषयावर केशवनाथ म्हात्रे साहेब व शाळेचे अ, कर्मचारी व तसेच पालक या ठिकाणी कशा पद्धतीने या सर्व विषयाला पाहतात, पाहूया पुढील बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र. थांबा, थांबा, एक मिनिट थांबा. काय सांगाल दादा, आज अ, छोट्या मुलांची बाजारपेठ आदर्श विद्यानिकेतनने भरवलेली आहे आणि चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. नेमका याचा उद्देश काय होता या बाजारपेठ भरवण्याचा मागचा?
बाजारपेठ भरवण्याचा उद्देश हा आजचा नाही आहे. शाळेला पंचवीस तीस वर्ष झाली मला शाळेला. पंचवीस तीस वर्षापासून आपण ही बाजारपेठ भरवतो. त्या बाजारपेठेतून विद्यार्थ्यांना काय मिळावं हा उद्देश आहे. ते काय मिळतं हे पालकांसमवेत सर्व सर्व माझ्या संस्थेच्या बरोबर लोक आहेत की हे हे जे कार्यक्रम चालतात, हे करतात संस्थेच्या माध्यमातून, हे दादा काहीतरी मुलांना देतात आणि देतामध्ये देतात म्हणजे मी पैसे त्यांना दे, देऊन करत नाही. मी बाजारपेठेतून मुलांना मुलांनीच काय मिळवायचं, मुलांनी त्याच्यात तयार कसे व्हायचे व्हायला पाहिजे, ह्याच्या ह्यासाठी ही बाजारपेठ आहे. आणि बाजारपेठेचा उद्देश एकच आहे, या बाजारपेठेचं ज्ञान या शाळेतूनच त्यांना मिळालं पाहिजे. कधी बाहेर बाहेरून बाहेर इथून शाळेत बाहेर बाहेर पडले पडताना त्यांना कळेल की आम्ही आम्ही बाजारपेठ भरवली, तर बाजारपेठेतून आम्हाला आम्ही जे विकलं त्यांना त्याच्यात भले आम्हाला दहा रुपये मिळाले, पण ते कशातनं मिळाले, कसे मिळाले. मी बाजारपेठ मध्ये माझं मी दुकान टाकलं, दुकान उभं केलं, दुकान चालवलं, तेव्हा मला हे दहा रुपये मिळाले.
हा उद्देश विद्यार्थ्यांच्यासाठी संस्थेचा अनमोल आहे आणि म्हणून हा हा उद्देश साधून आणि विद्यार्थ्यांना हे सगळं शिक्षण मिळावं आणि पालकांनाही त्याच्यात समाधान मिळावं. बाबा आमची मुलं फक्त शाळेतच शिकत नाही, शाळेतून आमच्या मुलांना काहीतरी असं मिळतं, उद्या ती मुलं कुठेतरी कशात कुठल्यातरी याच्यामध्ये तयार होतील आणि काहीतरी उद्योग करतील. हा उद्देश आमच्या मेन संस्थेचा आहे, शाळेचा आहे.
गेल्या कित्येक वर्षापासून हा विषय जो आहे,
पंचवीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून हा आपला संस्थेचा उद्देश चालतो.
पालकांना काय संदेश देऊ इच्छिता आजच्या दिनी? पालक वर्ग जे आहे,
पालकांना संदेश मी तर देऊ इच्छितो, पण मी न देताच पालकांनाच हे पाहून आणि पालकांनाच उद्देश हे मिळतो की बाबा दादांनी ही शाळा चालवली, दादा ही शाळा चालवतात, ती फक्त शाळा पुस्तकी शिक्षण देण्यासाठी नाही चालवत. जे विद्यार्थी आमचे जातात शाळेमध्ये त्यांना कुठले कुठल्याच गोष्टीची कमी पडत नाही, कुठल्याच शिक्षणाची कमी पडत नाही. शाळे पुस्तकी शिक्षण हे फक्त पुस्तकी शिक्षण पुस्तकातलं शिक्षण असं देण्याच्या हिशोबाने नाही, एक एक धडा कमी झाला तरी चालेल, परंतु आम्ही आमच्या शाळेचे उद्देश आहेत ते परिपूर्ण त्या विद्यार्थ्यांमध्ये उतरले पाहिजे.
धन्यवाद. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आहे मयूर चंद्रशेखर कोंढाळकर. मी ह्या शाळेत बारा वर्ष झाले शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव आहे आदर्श विद्यानिकेतन आणि इथे आमचा स्टॉल भरलेला आहे आणि आमच्या स्टॉलचं नाव आहे अ, कोकम सरबत आणि लिंबू सरबत. तर आम्ही इथे दहा दहा रुपयाला सगळं विकत आहे.
या तू विकतोय त्याच्यामध्ये तुला काय शिकायला भेटलं?
की कधी पण अ, पैशाचा हिशोब करायला हवा, कधी पैसे मोजून घ्यायचे आणि कोणाला तसं हे करून द्यायचे नाही.
आतापर्यंत किती हिशोब झाला?
अ, जा- जास्त झाला.
मी इथे येत असतो आणि फक्त पुस्तकी ज्ञान मुलांना देण्यापेक्षा व्यावसायिक आणि प्रत्यक्षदर्शी असं व्यावहारिक ज्ञान मिळावं अशी या शाळेच्या व्यवस्थापनाची ही योजना आहे, ही खरोखर कौतुक करण्यासारखी आहे. आज या हजारो मुलांना अभ्यासाव्यतिरिक्त म्हणजे पुस्तकी अभ्यासाव्यतिरिक्त खरोखर बाजारपेठ कशी असते, मोठ्यांशी संवाद कसा साधावा, गिरायकाशी कसं बोलावं, वस्तू कशी राखावी, कशी विकावी, त्याचा नफा काय असतो, हे सगळं शिक्षण खरोखर मिळालं पाहिजे. आणि ही आज स्तुत्य उपक्रम ही शाळा करते म्हणून मी प्रथम या सर्व विश्वस्त संस्थेचं कौतुक करतो, म्हणजे आभार प्रकट करतो.
आठवीच्या मुली आहेत, नववीच्या मुली आहेत, त्यांना मेहंदी काढता येते आणि मेहंदी हा एक संस्कार आहे, एक कला आहे आणि मग ती मेहंदी त्याच्यातूनही आपल्याला कसं पैसे आपण कमवू शकतो आणि आपली कला आपण कशी काय पुढे वाढवणार. त्याचप्रमाणे मुलांकडून वाढदिवसाच्या टोप्या सुद्धा बनवून घेतलेल्या आहेत आणि हा सुद्धा त्याचप्रमाणे आपण मुलांना की बनवल्यानंतर ते विकायच्या पण आहेत. मग ही जी बनवणं आणि विकणं या मधली जी प्रोसेस आहे ती कशी काही पुढे जाणार आणि त्याच्यासाठी काय करावं लागतं हा अनुभव या बाजारपेठेतून मुलांना मिळालेला आहे.
खरंच म्हणजे आनंद होतो. मीरा भाईंदर सारख्या शहरामध्ये आदर्श विद्यानिकेतन ही मराठी माध्यमाची शाळा आमचे सन्माननीय दादा केशवनाथ म्हात्रे यांनी टिकवलेली आहे. आणि अभिमानाची गोष्ट अशी आहे की माझे दोन्ही मुलं या शाळेमध्ये शिकतायत. माझा मोठा मुलगा आठवीला आहे आणि माझा लहान मुलगा दुसरीला आहे. मी एक या शाळेचा पालक म्हणून देखील या ठिकाणी आलेलो आहे. आज या ठिकाणचं जे व्यापारी पेठेचं वातावरण जे पाहतोय ते खरंच कौतुकास्पद आहे आणि यामधून मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळतं, व्यावसायिक ज्ञान मिळतं. म्हणजे पुस्तकी, मी सरांनी सांगितल्याप्रमाणे पुस्तकी ज्ञानापेक्षा जगामध्ये काय सुरू आहे, आपण कुठली कुठलीही गोष्ट विकू कशी शकतो, हे ज्ञान जेव्हा आपण मराठी मुलांना देऊ तेव्हाच ते भविष्यामध्ये व्यावसायिक होऊ शकतात. आणि हा उपक्रम आदर्श विद्यानिकेतनच्या माध्यमातून जे राबवणं सुरू केलेलं आहे गेल्या अनेक वर्षापासून, त्याबद्दल सर्व व्यवस्थापन आमचे केसरीनाथ म्हात्रे दादा, स्वाती जोशी ताई आहेत आमच्या, आणि सर्व शिक्षक, खास करून शिक्षकांचं कौतुक आणि त्यांचा आभार. आणि चांगल्या प्रकारे हा उपक्रम राबवलेला आहे आणि त्यांना पुढील सर्व या कार्यक्रमासाठी त्यांच्या भावी वाटचालीसाठी मराठी एकीकरण समितीकडून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
विकासाकडे आणि विकासातून व्यवसायाच्या दिशेने जावं हीच इच्छा. त्या मुलांना खरी बाजारपेठ काय असते, आता जसं सर म्हणाले की त्यांना विक्री, खरेदी विक्री कशी करावी, चलन कशी, चलन कसं वापरायचं आपण, हे सगळं कळावं. आणि त्याचबरोबर हे जो आपल्या परिसरात जी काही विद्यार्थी येतात, अनेक पाड्यापाड्यातून विद्यार्थी येतात, त्यांना हा एक वेगळा आनंद मिळावा त्याच्यासाठी ही बाजारपेठ बनवली आहे. त्याच्यामध्ये शिक्षक, पालक, सगळ्यात महत्वाचा म्हणजे विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू आहेच, ठेवलेला आहे त्यांना आम्ही केंद्रस्थानी. पण हे सगळं करताना आम्हाला पालकांचा तेवढा सहभाग आहे, सहकार्य आहे आणि सगळ्यात मोठा वाटा आहे तो शिक्षकांचा आहे की कुठलाही उपक्रम सांगावा आणि त्यांनी त्याच उत्साहाने तो करावा. हे असे शिक्षक आदर्श विद्या निकेतन शाळेमध्ये मराठी माध्यमाला आहेत. आणि त्याचबरोबर ह्या शाळेचे जे संचालक आहेत केसरीनाथ म्हात्रे, त्यांचं सगळ्यात मोठं मार्गदर्शन आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही गोष्टीला नकार न देण्याचा तो त्यांचा विचार आहे किंवा त्यांचा जो काही तो एक अंगभूत गुण आहे म्हणूया, त्याचं हे प्रत्यंतर इथे दिसतंय.
त्यांनी एवढ्या अ, सुंदर ही बाजारपेठ भरवून आणलेली आहे आणि सगळे पेरेंट्स पण इथे आलेले आहेत, त्यांनी पण सुंदर रिस्पॉन्स दिलेला आहे. तर अ, माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि हे असे उपक्रम मला वाटतं सर्व शाळांनी घेतले पाहिजे.
काय विचार करून हा पुन्हा संकल्प?
ते चेना आणि काजूपाडा या एरियामधून येतात. तो बराचसा आदिवासी भाग आहे आणि त्या मुलांना ना कला अंगभूत काही गुण असतात, मग त्या गुणांना आम्ही वाव देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं मुलं स्वतः भाजीपाला लावतात, तो भाजीपाला ते स्वतः घेऊन आलेले आहे. ही माझ्या हातामध्ये जी पिशवी आहे ही विद्यार्थ्यांनी स्वतः शिवलेली आहे, त्याच्यावरची ही एम्ब्रॉयडरी सुद्धा विद्यार्थ्यांनी स्वतः केलेली आहे. मग अभ्यासाव्यतिरिक्त त्यांना काहीतरी नवीन शिकता यावं आणि पुढच्या आयुष्यामध्ये त्यांना त्याचा फायदा व्हावा यासाठी आम्ही बाल बाजारपेठ या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
प्लस बच्चों का मैथ्स भी बहुत अच्छा होता है कि हम कितने रुपए में सेल कर रहे हैं और कितने रुपए में ले रहे हैं। तो बहुत ज्यादा उत्साह देखने मिल रहा है आदर्श विद्या निकेतन में। प्लस काफी बड़े बड़े गेस्ट आए हैं जिनसे बच्चों को और एनकरेजमेंट मिल रही है और ये सारे गेस्ट जो है वो हमारे बच्चों को काफी अप्रिशिएट कर रहे हैं। आने वाले फ्यूचर में हो सकता है ये बच्चे बहुत बड़े बड़े बिजनेस पर्सन बने, बहुत बड़े बड़े बिजनेसमैन बने और मीरा भाईंदर में इनका नाम बहुत रोशन हो।
उत्तम म्हणजे शाळेने घेतलेला निर्णय आहे. यामुळे मुलांना पुढील म्हणजे आपल्या प्रगतीसाठी किंवा मुलं मोठी झाली तर आपण बिझनेस छोटा छोटा कसा सुरुवात करावा किंवा मुलांची याच्यामुळे ना मुलांना एक उत्साह निर्माण झालाय आणि मुलांना व्यवहारिक ज्ञान पण आलं याच्यामुळे. तर मुलं त्या शाळेने जे काही ठरवलंय असंच नेहमी करावं असं आम्हाला वाटतं की त्यामुळे मुलं तल्लख होतील, मुलांना व्यवहार कळेल.
माझी बहीण या शाळेमध्ये शिकवते. तिने आम्हाला सांगितलं की ते स्टॉल लावायसाठी. तिने आयडिया दिली. मानसी जाधव नाव आहे तिचं. मुलांनी खूप खूप स्टॉल लावले वेगळे वेगळे. अं, त्यांनी घरातून वस्तू बनवून आणल्या आहेत, क्लेच्या साडी, परत वॉलपेपर, ते सगळं. आणि आम्हाला खूप चांगलं वाटतं आणि आमचा बिझनेस खूप चांगला चालला इकडे. आज खूप मजा आली. पहिला एक्सपिरियन्स होता, खूप मस्त वाटलं.
शाळेला कशा शुभेच्छा द्याल या सगळ्या?
अं, शा- पहिल्यांदा आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. आम्ही फर्स्ट टाइम करतोय हा स्टॉल. आम्हाला अजून करायचा आहे. या शाळे म्हणजे शाळेमुळे आम्हाला फर्स्ट टाइम करायला भेटला, त्यामुळे आम्हाला बरं छान वाटतंय.
विद्यार्थ्यांसाठी हे कसं महत्वाचं आहे जे आज चालू आहे?
विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाचं आहे. पुढे जाऊन आता जॉबपेक्षा सगळे लोक बिझनेसच करतात आहेत. त्याच्यामध्ये अं, सगळ्यांना करिअर केलं पाहिजे आणि म्हणजे
काय वाटतं तुम्हाला याच्यापासून विद्यार्थी काय शिकतील या सर्व विषयात?
यामध्ये सगळे तर मेन म्हणजे हम्म, हिशोब हिशोब कसा करायचा, पुन्हा बजेट कसं होतं, सगळं घ्यायचं वगैरे त्याचं होतं. विद्यार्थ्यांना चांगला फायदा होईल.